नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जातीनिहाय जनगणना शिवाय उपविभागीकरण अन्याय, संविधान संरक्षण समितीचे मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. वृत्तप्रतिनिधी धनंजय गाळणकर, धुळे. जातीनिहाय जनगणना न करता अनुसूचित जातींचे उपविभागीकरण करणे हा अन्यायकारक व संविधानविरोधी निर्णय ठरेल, असा ठाम इशारा संविधान संरक्षण समितीच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला. संविधान संरक्षण समितीचे अध्यक्ष श्री हरिश्चंद्र लोंढे यांच्या नेतृत्वाखालील बहुजन आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जिल्हा प्रशासनामार्फत हे निवेदन सादर केलं. निवेदनातील प्रमुख मुद्दे असे: अनुसूचित जाती प्रवर्गात एकोणसाठ जातींचा समावेश असून त्यांची अचूक लोकसंख्या सरकारकडे उपलब्ध नाही. त्यामुळे जातीनिहाय जनगणना करूनच आरक्षणातील टक्केवारी ठरवावी. अ, ब, क, ड अशी उपविभागवारी जनगणना न करता अन्याय्य व निराधार ठरेल. उपविभागवारी समितीत प्रत्येक प्रमुख जातीचे उच्चशिक्षित व अभ्यासू सदस्य असावेत. अनुसूचित जातींवर क्रिमीलेयरची अट लागू करू नये. जर करायची असेल तर त्याची मर्यादा किमान वीस लाख ठेवावी. न्हावी व धोबी समाजाचा अनुसूचित जाती प्रवर्गात समावेश करण्यास तीव्र विरोध. या जाती आधीपासूनच ओबीसी प्रवर्गातील लाभ घेत आहेत. अनुसूचित जातींमध्ये त्यांचा समावेश संविधानविरोधी ठरेल. समितीने सरकारला स्पष्ट इशारा दिला की, मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यभर तीव्र जनआंदोलन उभारलं जाईल. कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याची जबाबदारी शासनाची असेल. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये श्री हरिश्चंद्र अण्णा लोंढे, प्राध्यापक बाबा हातेकर, ज्येष्ठ पत्रकार हेमंत मदाने, पंडित गोसावी, प्रभाकर खंडारे, रमेश दाने, बबन वानखेडे, मनोहर मोहिते, Harshbodh More, B T Ahire, L R Rao, Mahendra Mahale, Ashok Shirsat, comrade Popatrao Chaudhari, Dhananjay Galankar, Deepkumar Salve, Rajendra Dhodre, Shrikrishna Bedse आदींचा सहभाग होता.
महाराष्ट्रात आरक्षणाच्या बाबतीत विविध सामाजिक संघटना मला आम्हाला या घटना प्रवर्गात पाहिजे, आम्हाला त्या प्रवर्गात आरक्षण पाहिजे, हे निव्वळ राजकीय प्रेरणेने उत्स्फूर्त नेते म्हणतायत. बाबासाहेबांनी संविधान तयार करतानाच कलम एकशे एक्केचाळीस ते एकशे चौवेचाळीसपर्यंत S C, S T, O B C, N T, V G N T ह्या प्रवर्ग यात प्रस्थापित केलेला असताना आता निव्वळ इतर समाज म्हणतो एस टीमधून द्या, दुसरा समाज म्हणतो एस सीमधून द्या. त्यातच माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दोन दिवसापूर्वी असं निवेदन केलं की आता एस सी या समाजाचं प्रवर्गाचं उपवर्गीकरण करण्यात येईल. देशामध्ये जातीगत जनगणना नसताना जोपर्यंत जोपर्यंत जातीगत जनगणना होत नाही, कोणत्या समूहाचे किती लोक आहेत याची निश्चिती होत नाही, तोपर्यंत उपप्रवर्ग कसा काय करण्यात येईल? सुप्रीम कोर्टाने जरी निर्देश दिलेले असले परंतु त्यात असं नमूद केलेलं नाही की उपप्रवर्गासाठी निश्चित करा. त्यासाठी आमचं असं एक संविधान संरक्षण समितीसह आमचे पुरोगामी विचार मंचचं एक निवेदन आहे शासनाला की एस सी समाजाचं उपवर्गीकरण जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय करू नये. आणि दुसरे क्रिमिलेअरची त्याच्यात एक अट टाकतायत. क्रिमिलेअर म्हणजे हे आरक्षणापासून कसं वगळण्यात येईल हे एक साधन आहे. इन्कम टॅक्ससाठी दहा लाख रुपयाची मर्यादा आहे आणि क्रिमिलेअरला आठ लाख रुपयाची मर्यादा आहे. म्हणजे सर्वसाधारण क्लास फोर कर्मचारी सुद्धा आपला मुलगा इंजिनिअरिंग मेडिकलच्या शिक्षणाला पाठवू शकत नाही. त्यामुळे क्रिमिलेअरची मर्यादा वीस लाख रुपये करावी. तसेच समितीमध्ये प्रत्येक जातीचे उच्च पदस्थ उच्च शिक्षित अभ्यासू लोकांचा त्यात समावेश करावा. या आणि आत्ताच मागे न्हावी लोकांच्या संदर्भात न्हावी धोबी यांनी एस सी प्रवर्गात आम्हाला समाविष्ट करावं. त्यांच्यासाठी एकशे एक त्रेचाळीस प्रमाणे ओबीसी हा संवर्ग असून त्यांना ओबीसीचा लाभ मिळतो आहे. न्हावी आणि धोबींनी कधीच शूद्र काम, अतिशूद्र गलिच्छ काम केलेलं नाहीत. एस सी प्रवर्ग अशा लोकांचा आहे जो गावकुसाबाहेर राहत होता, मेलेल्या जनावरांवर आपली उपजीविका भागत होता. अशा गलिच्छ काम करणाऱ्याचा जो समूह आहे या न्हावी समाजाने पूर्वज पूर्वी सुद्धा आणि आज सुद्धा कधीही दलित लोकांचे, अतिशूद्र लोकांचे ना दाढी कटिंग केलेलं नाही, धोबी लोकांनी सुद्धा केलेलं नाही. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये कुठ न्हावी समाजाचे लोक दलित समाजांचे महार मांग चांभारांच्या गवाया घेत नाही. त्यामुळे त्यांना अनुसूचित प्रवर्गामध्ये घेऊ नये यासाठी आमचा सक्त विरोध आहे. शासनाने तसे घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होतील, कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्यास सरकार जम जबाबदार राहील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.